केले प्ले. नमस्कार मैत्रिणींनो, Maahi Aari work फॅशनमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघणार आहोत की आज विदाऊट मेजरमेंट टेपची आपल्याला मेजर कसं लावायचं आरीवर्कचा. ब्लाऊज पीस आहे, ह्याला व्यवस्थितपणे दोन्ही साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे. फोल्ड केल्याच्या नंतर हा स्टिच केलेला ब्लाऊज आपल्याला घेऊन टाकायचा आहे. स्टिच केलेला ब्लाऊजला आपल्याला हा जो बॅक साईडचा पोर्शन आहे ह्याला आपल्याला खालचा थोडासा भाग सोडून वरच्या साईडला ठेवायचा आहे. एवढा भाग अर्धा इंचाचा आपल्याला खाली सोडून द्यायचा आहे. वरच्या साईडला बॅक साईडचा गळा बनवायचा आहे. बॅक साईडच्या गळ्यासाठी ह्याच्यावरती आपल्याला स्टिच केलेला ब्लाऊज ठेवायचा आहे आणि ह्या गळ्यानुसार आपल्याला इकडे मार्क करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचा चॉक असेल त्याच्याने तुम्ही ह्याचं मार्किंग करून घेऊ शकता. शोल्डरचं मार्किंग केलं आहे, त्यानंतर आपण गळ्याचंही मार्किंग केलेलं आहे. मार्किंग केल्याच्या नंतर हा जो शोल्डरचा भाग आहे ह्याला उचलून थोडासा एक पॉइंट देऊन आपण इकडची ही लाईन करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता की आपण स्टिच केलेल्या ब्लाऊजनुसार मार्किंग लावलेलं आहे. त्यानंतर ह्या ब्लाऊजला उलट्या दिशेने फोल्ड करून घ्यायचे, इकडे पकडून घ्यायचं आहे, त्यानुसार उलट्या दिशेने आपल्याला फोल्ड करायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला टॅप टॅप करून घ्यायचं आहे, तर ते दुसऱ्या दिशेला ब्लाऊज पीसच्या दुसऱ्या साईडला प्रिंट होऊन जाणार. तुम्ही बघू शकता की आपला जो ब्लाऊज आपण मार्किंग केला होता तो दुसऱ्या साईडला सुद्धा प्रिंट झालेला आहे. त्याला व्यवस्थितपणे चॉकने आपल्याला डार्क करून घ्यायचंय. आपलं बॅक साईडचं मार्किंग लावून झालंय. ह्या पॉइंटनुसार तुम्ही आरी वर्क आपलं करू शकता. ठीक आहे, हे बॅक साईडचं मार्किंग आहे. आता आपण स्लीव्हचं मार्किंग कशा प्रकारे लावायचं हे बघणार आहोत. तर ब्लाऊजचं जे बॅक साईड बनवलं आहे त्याच्याच अपोजिट दिशेला म्हणजे ब्लाऊजच्या ह्या दिशेला आपण आता स्लीव्हचं मार्किंग करणार आहोत. स्लीव्हचं मार्किंग कशा प्रकारे करायचं आहे तर ब्लाऊजलाही या साईडलाही स्लीव्हच्या साईडला दोन फोल्ड करून घ्यायचे आहे. दोन फोल्ड केल्याच्या नंतर आपला जो स्टिच केलेला ब्लाऊज आहे त्याला अशा प्रकारे ठेवायचे मिडलला. खाली आपण शिलाईसाठी अर्धा इंचाचा मार्जिन ठेवायचा आहे. मिडलचा हा भाग आहे ह्याला चॉकने मार्किंग करून घ्यायची आहे. ही जी लाईन आहे ह्याला चॉकने मार्किंग करून जो हा शोल्डरचा मधला पोर्शन आहे इकडे बोट ठेवून तुम्हाला ह्याला उचलून व्यवस्थितपणे मार्क करून घ्यायचा आहे. इकडची ही लाईन आहे हे आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे.
आता हा इकडे ठेवला आहे, आपण इकडची मार्किंग लावून घेतली. ह्याच साईडने त्याला ह्या साईडला पलटी करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थितपणे इकडचंही मार्किंग तशा प्रकारे लावून घ्यायचंय आणि ह्या लाईनला सुद्धा ह्याला जॉईन करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आपला एक स्लीव्ह पूर्णपणे रेडी झालेला आहे. तर सेम आपल्याला असा सेम दुसरा स्लीव्ह रेडी करायचा आहे, पण दुसऱ्या स्लीव्हला आपल्याला मार्किंग करायची गरज नसते. दुसरा स्लीव्ह करण्याकरता आपल्याला फक्त ह्या ब्लाऊजला इकडे पकडून पलटी करायचा आहे. जसा आपण बॅक साईडचा गळा प्रिंट केला होता त्याच प्रकारे आपल्याला स्लीव्हला पण टॅप टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे तो आपला दुसऱ्या साईडला प्रिंट होऊन जाईल. हा आपला पहिला स्लीव्ह आहे बनवलेला आणि हा आपला सेकंड स्लीव्ह आहे. तुम्ही बघू शकता की आपण जे टॅप टॅप केलं होतं ते ह्या साईडला प्रिंट झालेलं आहे. ह्याला व्यवस्थितपणे तुम्ही डार्क करून घ्या चॉकने, म्हणजे जेव्हा तुम्ही वर्क कराल तेव्हा तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. तुम्ही बघू शकता आपले दोन्ही स्लीव्ह व्यवस्थितपणे रेडी झालेले आहेत. आता आपल्याला ह्याच्यानंतर आपण फ्रंट नेकचं मार्किंग बघणार आहोत. तर फ्रंट नेकचं मार्किंग हे कुठे केलं जातं, तर आपला हा जो बॅक साईडला आपण गळा बनवला होता बरोबर, तर बॅक साईडच्या गळ्याच्या राईट साईडच्या वरती आपल्याला ह्या जागेवरती स्लीव्ह बनवायचा आहे, फ्रंट नेक बनवायचा आहे. आता जो आपला बॅक साईडचा गळा आहे त्याच्याच बरोबर वरच्या साईडला बाहेरच्या ठिकाणी आपल्याला फ्रंट नेक बनवायचा आहे. तर फ्रंट नेक आपल्याला कसा बनवायचा आहे तुम्ही बघा. जो आपला स्टिच केलेला ब्लाऊज आहे तो व्यवस्थितपणे ह्या बॅक साईडच्या शोल्डरच्या वरच्या साईडला ठेवायचा आहे. ह्याला आपण व्यवस्थितपणे स्टिच केलेल्या ब्लाऊजला बाहेरच्या साईडला आपण ठेवून घेतलेला आहे. ठेवल्याच्या नंतर तुम्हाला ह्याला मार्किंग लावून घ्यायची आहे. हा आपला फ्रंट नेक तयार झालेला आहे. हा आपला फ्रंट नेक आहे.
हा आपला बॅक साईडचा नेक आहे आणि हे अपोजिट साईडला आपण स्लीव्स बनवलेले आहेत. तर विदाऊट मेजर टेप शिवायही सुद्धा आपण आरी वर्कचं मार्किंग व्यवस्थितपणे घेऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.